राज्यातील कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा समाज आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांबाबत काढलेल्या अधिसूचनेवरून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहे. काहींनी या निर्णयावर आक्षेप घेतलाय तर काहींनी या निर्णयाचे स्वागत केले. आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही यावर भाष्य केले. मराठा आरक्षण मोर्चाचा फायदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच होणार असून हवा अशीच राहिली तर त्यांचे मतात रुपांतर होईल असे आंबेडकर म्हणाले.
एक आंदोलन सुब उभं केलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि आज मलाही असं वाटते त्याच्यामध्ये की गरीब मराठा जो आहे, जी अवस्था झालेली आहे त्या अवस्थेला बघत असताना कदाचित ह्यांनी ॲग्रिकल्चरला जर सपोर्ट केला असता आणि ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणलं नसतं तर कदाचित ही मागणी आली नसती. आज असं झालं की शेतीमध्ये सुद्धा काही नाही आणि सर्व्हिसमध्ये सुद्धा काही नाही आहे. त्याच्यामुळे उपाशी पोटी असणारा माणूस जे मिळेल त्याच्यासाठी आहे. आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील पाटील जे आहेत हे त्यांच्या म ह्याच्यावरती ठाम राहणार का का आज त्यांनी वीस लाख लोकं मुंबईत उतरवली ना, आज त्याला उत्तर त्यांना द्यायचं आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.